तर या ठिकाणी मी हा गाठीहार जो आहे तो दोन्ही पद्धतीने करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापैकी तुम्हाला कुठला आवडला ते जरूर कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आजची ही रेसिपी आपण कशी तयार करायची ते पाहूया. तर आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा विशेष साखरेची घाटी किंवा काही त्या ठिकाणी त्याला साखरेचा हार देखील म्हटलं जातं. अगदी सहज सोपी रेसिपी आहे आणि ह्या गुढीपाडव्याला अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण ही गुढीपाडव्या विशेष जी आहे ती साखरेची घाटी किंवा साखरेचा हार कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कारण साखरेचा हार किंवा साखरेची घाटी जी असते त्याला विशेष महत्त्व असतं आणि आपण घरच्या घरी जर हा हार बनवला तर त्याचा आनंद देखील काही वेगळाच असतो. तर आज हे हा हार जो आहे तो तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि आता ह्याच्यापासूनच आपण हा गुढीपाडवा विशेष हार जो आहे तो तयार करणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कोणीही तयार करेल हा हार घरच्या घरी. चला तर मग कसा हा गुढीपाडवा विशेष घाटी तयार करायची ते आपण आज पाहूया. त्यासाठी इथं मी भांडं घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. याच्यामध्ये साखर भिजेल एवढ्या प्रमाणातच पाणी टाकून घ्यावं, जास्तही पाणी टाकू नये. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. आता आपण हा साखरेचा पाक जो आहे ते करण्यासाठी भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि असं हलवत राहावं आणि साखर चांगली विरघळून द्यावी. आता इथं मी इडलीचं स्टँड घेतलेलं आहे. तुमच्याकडे साचे अवेलेबल असतील तर ते देखील घेऊ शकता किंवा अशा छोट्या छोट्या प्लेट जर असतील तर त्या देखील तुम्ही ह्या आपल्या घाट्या ज्या आहेत ते तयार करण्यासाठी घेऊ शकता. आता इथं मी इडलीचं स्टॅ जे आपण इडल्या बनवतो ते भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या घाटे जे आहे ते तयार करणार आहोत. तर ह्या इडलीच्या भांड्याला असं थोडं थोडं तूप लावून घ्यावं, म्हणजे आपल्या घाटे जे आहेत ते पटकन निघल्या जातील. असं ह्याला थोडं थोडं तूप लावून घेतलं की आपली साखरेची घाटी ह्या भांड्याला चिटकणार नाही, म्हणून ह्याला थोडं थोडं तूप लावून घ्यावं. इथे मी धागा अगोदरच कट करून ठेवलेला आहे आणि हा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे धागा. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला धागा जो आहे तो इथं इडलीच्या या भांड्यामध्ये पसरवून घ्यावा, असा व्यवस्थित सेट करून घ्यावा धागा. इथं मी डबल धागा करून घेतलेला आहे, आपली घाटी जी आहे ती व्यवस्थित बांधता यावी म्हणून. असा घाटीचे एकदम मधोमध आला पाहिजे धागा, असा सेट करून घ्यावा. आता धागा सेट झाल्यानंतर आपला पाक जो आहे तो साखर चांगली मेल्ट झालेली आहे, अजून पाक काही तयार झालेला नाही आहे. तयार करतेवेळी ह्याच्यामध्ये टाकावं थोडंसं दूध, एक दोन चमचे, म्हणजे आपला पाक जो आहे तो अगदी पांढरा शुभ्र असा तयार होतो आणि आपली ही घाटी जी आहे ती देखील एकदम पांढरी शुभ्र तयार होते. तर त्याच्यासाठी थोडंसं दोन चमचे दूध टाकून घ्यावं याच्यात.
पाकामध्ये दूध टाकलं की वरती घाण जी आलेली आहे तुम्ही पाहू शकता किती घाण आलेली आहे साखरेमधली, ती काढून घ्यावी. आता आपण असं हे वरती जो फेस आलेला आहे ते काढून घेऊ. आता आपण ह्याच्यावरची जी घाण आहे ती सर्व काढून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊ. ह्याच्यामुळे आपल्या घाट्या अगदी मऊसूद होतात, तर त्याच्यासाठी दोन चमचे तूप टाकून घेतलं ह्याच्यात. तर इथे एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यावं आणि हा पाक जो आहे तो चेक करून पाहावा. पाकाची आपल्या गोळी तयार होते का नाही ते चे चेक करून पाहावं. आता इथं अजून गोळी काय तयार होत नाही चांगली, म्हणजे आपला अजून पाक अजून चांगला तयार झालेला नाही आहे, अजून थोडा वेळ लागेल याला पाक तयार होण्यासाठी. तर आता आपल्या पाकाची गोळी जी आहे ती तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशी गोळी जी आहे ती तयार करून घ्यावी पाकाची, अशी हातामध्ये आले पाहिजे गोळी, म्हणजे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकावी टूटी फ्रुटी. तर याच्यामध्ये टाकणार आहे मी टूटी फ्रुटी, कारण टूटी फ्रुटी लहान मुलांना पण खूप आवडते आणि आपला ह्या घाट्या ज्या आहेत त्या देखील खूप छान दिसतील. तुम्हाला जर नको असेल, फक्त सफेद जर घाटी तयार करायची असेल तर ही टूटी फ्रुटी तुम्ही स्किप देखील करू शकता आणि अशा सफेद जे आहे ती घाट्या तयार करू शकता. आता हे पटकन जे आहे ते आपण हे आपले आपण इडलीचं जे भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ओतून घेऊया हा पाक. आता थोडा थोडा पाक घ्यावा आणि असा ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यावा. खूप फास्ट ही प्रोसेस करून घ्यायची, म्हणजे आपला पाक जो आहे तो घट्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि एकसारख्या प्रमाणात हा पाक ओतून घ्यायचा याच्यात. आता हे सर्व जे आपण घाटीचं मिश्रण ओतलेलं आहे ह्या साच्यात, तर हे चांगलं थंड होऊन देऊ. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टुटी फ्रुटीच्या ऐवजी फूड कलर जर टाकायचा असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता, किंवा तसंच करायचं असेल फूड कलरच्या ऐवजी तरी देखील करू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण चांगलं थंड झाल्यानंतर पाहू. तर इथं थंड झाल्यानंतर आपण थोडा जरी असा सुरीने हात लावला तरी हा घाटीहार जो आहे तो निघला जातो. हे इडलीच्या भांड्यातून हा डिमोल्ड करता येतो.
अगदी छानपैकी आपला हा घाटीहार जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. लहान मुलं तर मागून खातील असा हा घाटीहार या ठिकाणी तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रेसिपीज पाहण्यासाठी. आता आपण ही एक रेसिपी पाहिली हा घाटीहार बनवायची आणि आता आपण दुसरी रेसिपी पाहूया हा घाटीहार जो आहे तो कसा बनवायचा ती. आणि याच्यापैकी तुम्हाला कुठली आवडली ती जरूर कमेंटमध्ये सांगा आणि ट्राय करायला विसरू नका आणि कशी झाली ते जरूर कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण गुढीपाडवा विशेष गाठीहार किंवा साखरेचा हार किंवा त्याला घाटी म्हटलं जातं तर ते तयार करण्यासाठी आता आपण दुसरी पद्धत पाहू. त्याच्यासाठी इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि आता ह्याच्यापासूनच आपण हा हार जो आहे तो तयार करणार आहोत साखरेचा. आता इथं एक भांडं घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. ह्या भांड्यामध्ये साखर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. साखर भिजेल एवढ्या प्रमाणातच ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यावं, जास्तही पाणी टाकू नये, नाहीतर मग पाक तयार होण्यासाठी जास्त वेळ लागतो. आता ह्याच्यामध्ये आपण साखर भिजेल एवढ्या प्रमाणात पाणी टाकून घेतलं. आता हा साखरेचा पाक तयार होण्यासाठी इथं भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यापासून पाक तयार करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवावी. आता आपण थोडीशी साखर मेल्ट झाल्यानंतर पाहू. आता आपला पाक तयार होतोय तोपर्यंत इथे मी धागा घेतलेला आहे आणि धागा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथं मी ही इडलीची भांडी घेतलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण हे घाटी जे आहे ते तयार करणार आहोत, कारण प्रत्येकाकडे मोल्ड असतातच असं नाही, तर त्याच्यासाठी मी इथं हे इडलीचे पात्र आहेत, आपण इडली तयार करतो ते. आता ह्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊ, म्हणजे आपल्या ह्या घाट्या ज्या आहेत त्याला चिटकल्या जाणार नाहीत, म्हणून ह्याला थोडंसं असं तूप लावून घेऊ. तूप लावल्यानंतर हा आपण धुवून घेतलेला धागा जो आहे तो पसरवून घेऊ ह्याच्यात, असा पसरवून घेऊ हा धागा. डबल धागा करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला घाटे देखील व्यवस्थित बांधता येते, तर त्याच्यासाठी हा डबल धागा. आता ह्याच्यामध्ये आपला पाक तयार होतोय तर त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा किंवा असे छोटेसे दोन चमचे जे आहेत त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यावं, म्हणजे आपल्या ह्या घाटे जे आहेत ते अगदी मऊसूत तयार होतात. तर त्याच्यासाठी मी इथं हे दोन चमचे तूप टाकून घेतलं.
पाक चेक करण्यासाठी इथं मी भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा पाक असा काढून घ्यावा आणि त्याची गोळी तयार होते का ते पाहावं. चांगली ह्या पाकाची जी आहे ती गोळी तयार होऊन द्यावी. तर थो सुरुवात झाली आहे थोडीशी गोळी तयार व्हायला. आता आपण याची चांगली गोळी तयार करून घेऊ पाकाची. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये गोळी तयार होते. पाक जो आहे तो तयार होत आलेला आहे. अशी पाकाची जी आहे ती गोळी तयार झाली पाहिजे. असं एवढ्या प्रमाणात अशी गोळी तयार झाली की समजा आपला पाक तयार झालेला आहे. आपल्या ह्या घाटे जे आहे ते अगदी टेस्टी, लहान मुलांनी देखील खाव्यात आवडीने मागून. तर त्याच्यासाठी मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे एक छोटी वाटी, ते आता आपण टाकून घेऊ. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल हे डेसिकेटेड कोकोनट. पण ह्याच्यामुळे आपल्या घाटे अगदी छान तयार होतात, म्हणून इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, ते टाकून घेऊ याच्यात. कोकोनट टाकलं की एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. पण तयार करून घेतलेला पाक जो आहे तो पटकन आता ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यावा. फास्ट ही जी आहे ती ही प्रोसेस करून घ्यावी. तर हे सर्व मिश्रण इथं ह्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर चांगलं थंड होऊन द्यावं, चांगलं सेट झालं पाहिजे. आता आपण अर्ध्या तासाने पाहू हे मिश्रण थंड झाल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता इथं गुढीपाडवा विशेष आपली घाटी जी आहे ती अगदी छानपैकी तयार झालेली आहे. चवीला देखील खूप छान अशी ही घाटी लागते. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तर या ठिकाणी आपल्या दोन्ही पद्धतीने आहे तो गुढीपाडवा स्पेशल गाठीहार या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि यापैकी तुम्हाला रेसिपी कोणती आवडली ते जरूर कमेंटमध्ये सांगा. तर आपले हे गुढीपाडवा स्पेशल गाठीहार नक्की ट्राय करून बघा. आणि आपण हे घरी बनवलं तर आपल्याला एक आपण काहीतरी नवीन बनवल्याचं समाधान देखील होतं. तर नक्की ह्या गुढीपाडव्याला ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ते जरूर कमेंटमध्ये सांगा.
दोन्ही हार जे आहेत ते खूप छानपैकी तयार झालेले आहेत. चव पण त्याची खूप छान झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि आजची रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत आणि आपल्याला ह्या गुढीपाडव्याच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.